आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देवेंद्र फडणवीस मुंबईत मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेत असल्यानं नागपुरां नागपूरकरांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. फडणवीस परत मुख्यमंत्री होणार असल्यामुळं शहरात विविध ठिकाणी शपथविधीचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच नागपूरवासी यांनी जोरदार आनंद व्यक्त केला आणि चौका चौकांमध्ये तो दिसून आला. राणा प्रतापनगर इथल्या नक्षत्र सभागृहातील भाजप कार्यालय, बडकस चौक, लक्ष्मीनगर चौक, सतरंजीपुरा इत्यादी भागात शपथविधीचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आलं. मुंबईत मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेताच सर्वच ठिकाणी जल्लोष सादर करण्यात आला. यावेळी आतिषबाजी आणि मिठाई वाटप देखील करण्यात आलं. ढोलताशांच्या गजरात नाचत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहायता निधीच्या फाईलवर केली. पुणे इथले रुग्ण चंद्रकांत कुराडे यांना पाच लाखाची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवर दिले आहेत. कुराडे यांच्या पत्नीला बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून अर्थ अर्थसहाय्य देण्याची विनंती केली होती. सोबतच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रतिनिधींना संबोधित केलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपवन आणि उद्यान शाखेमार्फत पुढील महिन्याच्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला विधानभवन परिसरात पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी पुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे. या पुष्प प्रदर्शनात गुलाब आणि हंगामी फुले, कॅक्टस, सक्कुले, शोभुवंत फुलझाडांच्या कुंड्या, पुष्परचना प्रदर्शित होणार आहेत. यात पुष्पस्पर्धा आयोजित करण्यात येणार असून इच्छुकांनी नाव नोंदणीसाठी सहाय्यक संचालक उपवन आणि उद्यान बांधकाम संकुल, लेडीज क्लब समोर, सिव्हिल लाईन्स, नागपूर कार्यालयात संपर्क साधावा. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत नागपूर मनपातर्फे शंभर दिवसीय क्षयरोग शोध मोहीम राबविण्यात येणार असून ही मोहीम सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राबविण्यात येणार आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या मार्गदर्शनामध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांच्या नेतृत्वात क्षयरोग शोध मोहिमेला सुरुवात झाली. शहर क्षेत्रातील जास्तीत जास्त क्षयरोग शोधून त्यांना उपचार देणं, त्यांचा मृत्यूदर कमी करणं, नवीन क्षयरुग्णाचं प्रमाण कमी करणं, वंचित आणि अतिजोखमीच्या घटकांपर्यंत पोहोचवणं आदी पंतप्रधान क्षयमुक्त भारत अभियानाअंतर्गत निक्षय मित्र यांच्याकडून पोषण आहार किटचं वाटप करणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. देशभरातील निवडलेल्या तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबविण्यात येत असून यात नागपूर मनपाचाही समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.